आधीच कमरं गेली मोडून मग.
संत्रावर्गीय फळबागांमध्ये शेतकऱ्याला एक मोठी समस्या येते, ती म्हणजे मिलीबगची. तर आज आपण बघूयात हा मिलीबग कसा दिसतो आणि याचे येण्याचे कारणं आणि याच्यावर इफेक्टिव्ह ट्रीटमेंट काय घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी. तर आपण Yogesh Mhaske सर आणि थोटे सरांचं, काय तुमचं नाव पूर्ण?
अशोक थोटे, अशोक थोटे.
अशोकराव थोटे,
तारपिंपळी.
पिंपळवाडी,
तारू पिंपळवाडी,
चालेल.
तारू पिंपळवाडी.
पैठण तालुका.
तर त्यांच्या बागामध्ये आलेलो आहोत आपण. तर मिलीबगची समस्या जास्त आहे, त्यामुळं शेतकरी परेशान आहे. तर सर, हे का म्हणजे मिलीबग कसा येतो आणि कसं याची ट्रीटमेंट करायला पाहिजे?
सर, आता मिलीबग हा जमिनीतच तयार होणारा रोग आहे. जिथं पाणी माती संपर्क झाला का तिथं मिलीबग ॲक्टिवेट होणं चालू होऊन जातं. परंतु आता ह्या बागेमध्ये आपण बघतोय जवळपास याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाला. याची सुरुवातीच्या स्टेजला जर यांनी अगोदर गवत होतं बागेत आपल्या, मोठं गवत काही, आपण बाग कशावर फोडली?
नाही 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 काहीच नाही.
ड्रीपवर, फ्लड पाण्यानं.
मोकळ्या पाण्यानं, फ्लड पाण्यानं.
मोकळं पाणी कधी बंद केलं आपण?
जानेवारी मोकळं पाणी दिलं होतं.
हां, नंतर बंद करून टाकलं.
तो हां, एक 15 दिवसाला मोकळं पाणी द्यायचं.
देता ना तुम्ही अजूनच देता?
अजून देतो.
बरं, आता हे कधी जाणवलं तुम्हाला? आता हे बघा,
याला झाले आता 3 वार, 15 दिवस झाले समजा, 15-20 दिवस.
अच्छा, म्हणजे जेव्हा ते ढगाळ वातावरण झालं होतं, बरोबर आहे, आभाळात, हां, जेव्हा दमट वातावरण होतं, टेम्परेचर दमट होऊन जातं सर, त्यावेळेत मिलीबग ॲक्टिवेट होतो.
हा, त्या टेम्परेचरमध्ये, टेम्परेचर.
आणि आता हा मिलीबग यांचा सगळं म्हणजे देठावर, फळावर, हे काय याच्यात चिकट द्रावण बाहेर पडतंय. बरं, मग आपण याला आता काय ट्रीटमेंट घेतल्या ती मधल्या 15 दिवसामध्ये काही फवारण्या झाल्या असतील आपल्या वेगवेगळ्या?
झालं ना, त्याला एक प्रोफेनोफॉसची झाली आणि टापूज म्हणून एक कीटकनाशक आहे बा, टपूज.
बरं, हां, टपूज, बरं बरं, आदामाचं, बरं,
हां हां, आता ॲसिपेट, त्यात ॲसिपेट आहे ना, त्याची फवारणी आणली, पण त्यांनी काही थोडा पण परिणाम झाला तर 1-2 दिवस, पण ते परत दिसायला लागतं. 2-4 दिवस झाले की लगेच परत दिसतो.
परत दिसतो आहे ना. बरं बरं. आणि ही फवारणी करत असताना तुम्ही पानावर, खोडांवर, काडींवर, सगळे खालीवर, सगळं पूर्ण झाडाला आंघोळ घातली.
टोटल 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 आंघोळ घातली त्याला लई. आंघोळ घातली त्याला.
बरं.
नंतर मग दुसरी फवारणी तेच औषध घेतलं, पण मग त्यात काही म्हणे निरमा टाका, निरमा टाकला, पण तरी बी काही थोडाफार रिझल्ट वाटतो, पण ते
नाही, औषधच नाही टाकायचं निरमा.
आपलं आता तुमचं होऊ द्या एकदा, मग आमचे पर्याय सांगू आम्ही.
नाही का?
बोला बोला. मग नंतर काय वाटलं?
मग तरी त्या राहतोच कुठून कुठं, पण ते अजून 4 दिवसांनी परत दिसतो लय मोठा.
राहतोच तो. हां, परत वाढू लागला ना तो. आणि हे बघा ना, हां, हे बघा, प्रत्येक प्रत्येक देठावर झाला ना तो, हे वाढू लागला.
हे काय आता, हे काय आता 4 फवारणी झालेली त्याला.
आणि परत काय होतं ते इथं यांना त्यांना देठाजवळ फळाजवळ रस शोषला का तिथं गुंडी अशी पिवळी होऊन गळून जाते. या प्रकारात गळ चालू झाली त्यांची, पिंडी गुंडी गळायला लागली. आता इथं पण बघा ना सर, त्याचा प्रादुर्भाव किती किती चिकट लेअर तयार झाली त्याची, एकावर एक एकावर.
त्यात औषधच जात नाही वाटतं.
नाही जातं याच्यात औषधं. आता याला बरं का सर, आपण याला असं टोचून बघितलं तर त्याच्यामधून रक्त बाहेर येतं, म्हणजे जिवंत किडी, बरोबर आहे की नाही सर?
हा, येतं ना.
तर मिलीबग एक जिवंत कीड आहे.
हम्म.
हे बघा, हे रक्त यायला लागलं सर बाहेर. याला एकतर सगळ्यात सुरुवातीला बरं का, हे जिथं प्रादुर्भाव झाला सुरुवातीला सर, याचं नियंत्रण करत असताना जिथं प्रादुर्भाव झाला, आता एकतर आपलं तणावर राहतो हा, म्हणजे तण जर वाढेल असलं बागेत, आता ह्या बागेत तर तण वाढलेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर पाण्याचं आपण नियोजन जर चेंज केलं, आपलं जर रेग्युलर 15 दिवसाला फ्लड पाणी असेल ते रेग्युलर ठेवा, ड्रीपवर पाणी असेल तर ड्रीपवर ठेवा. पाण्याचं नियोजन जास्त कमी झालं किंवा एका दिवस लोड पाणी जास्त झालं बागेत आणि तण वाढलेलं असेल तर तणामार्फत तो परत झाडावर ॲक्टिवेट होतो. त्यासोबत दमट वातावरण जिथं झालं तिथं पण तो ॲक्टिवेट होतो. मग अशा वेळी आपल्याला मिलीबग कंट्रोलसाठी काय करायचं, एकतर ज्या फांद्यावर झालं ते फांदीच कट करून बाहेर टाकणं हे गरजेचं आहे. जिथं फांदीवर प्रादुर्भाव दिसतो ते शेंडा कट करायचा आणि त्याला बागेच्या बाहेर जाऊन द्यायचं सुरुवातीला. त्यासोबत आपण केमिकल ट्रीटमेंटमध्ये धरलं तर सल्फर आणि रोगर, सल्फर वेगळं घ्यावं लागतं आपल्याला 1 लिटर प्रमाणामध्ये, म्हणजे 1 लिटरला 3 ग्रामचं प्रमाण असतं. अगोदर रोगर घ्यायचं, 1-1.5 ml प्रमाण असतं त्याचं, परंतु त्याच्यावरती केमिकल पद्धतीत जास्त कंट्रोल मिळत नाही आपल्याला. मग आपल्याला याला कंट्रोल मिळवण्यासाठी काय करायचं, तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं, निरमा आणि मीठ, जुना निरमा येत होता अगोदरचा,
हा, ते निर्मा.
बरोबर, पिवळा,
पिवळा.
हम्म, हम्म.
हां, त्याचं प्रमाण घ्यायचं 200 लिटरमध्ये ते 1 किलो निरमा आणि अर्धा किलो मीठ, हे 200 लिटरमध्ये प्रमाण घ्यायचं. पूर्ण झाड धुवून काढायचं आणि त्यानंतर ते झाड धुवून काढल्यानंतर सकाळी ते झाड धुवून काढायचं. त्यानंतर एक VVM बायोसार नावाचा प्रोडक्ट येतो. VVM म्हणजे V म्हणजे व्हर्टिसिलियम, B म्हणजे बेवेरिया आणि M म्हणजे मेटारायझम. ह्या ज्या बुरशा असतात ह्या बुरशा मिलीबगला खाऊन टाकतात. त्या बुरशीचं ते एकत्र कॉम्बिनेशनमध्ये बायोसार नावानं प्रोडक्ट आहे, तो घ्यायचा आपल्याला.
हम्म.
म्हणजे तुम्हाला मुळासकट जर मिलीबग कंट्रोल करायचा असला तर तुम्हाला या पद्धतीत ट्रीटमेंट करावं लागेल. तर ते घेतल्यानंतर आपण सकाळी निरमा मिठाचा स्प्रे,
पूर्ण पूर्ण कंट्रोल नाही केलं तर काय समस्या येते याची?
सर फळच राहणार नाही,
नाही, याची लाईफ सायकल किती 8 दिवसां?
कंटिन्यू असते सर. आणि हे फळावर अटॅक आहे, काडीवर अटॅक आहे, बाग पूर्ण वाळून जाईल, डायबॅकवर जाईल बाग. आपण जिथून फळ सुटलं, आता हे बघा जिथं मिलीबगचा अटॅक आहे तिथं हे बघा, हे देठ तुमचं लगेच सुकत चाललं पाठीमागं,
म्हणजे डायबॅक सुरू होऊन जातो इथून.
डायबॅक चालू होऊन जातो बागेत. हे बघा ते रस सगळा शोषले जाते, काही चिकटपणा येऊन जातो रसामध्ये. मग आपल्याला अशा वेळी आता ते VVM आपल्याला सकाळी भिजत घालायचं 200 लिटरमध्ये 400 ग्राम, 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी लागतं त्या पद्धतीत आपल्याला ती औषधी घ्यायची. 200 लिटरमध्ये 400 ग्राम ते भिजत घालायचं सकाळी 200 लिटर पाण्यामध्ये, आणि संध्याकाळच्या वेळेत आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यासोबत आपल्याला प्राईड घ्यायचं आहे, प्राईड ॲसिटामा प्राईड जो कंटेंट येतो त्याला प्राईड येतं, टाटाचं टाटा माणिक येतं, वेगवेगळ्या कंपन्याचे वेगवेगळ्या नावानं असतं, ते शार्प येतं. तर ते घ्यायचं आहे आपल्याला, ते 1 ते 1.5 ग्रामनं घ्यायचं आहे लिटरला, म्हणजे 200 लिटरला ते 300 ग्राम आणि हे 400 ग्राम हे भिजत घालून आणि संध्याकाळच्या वेळेत स्प्रे करायचं आपल्याला. तर हा स्प्रे केल्यानंतर आपल्याला हे पूर्ण कंट्रोल मिळून जाईल. तर आपण ही ट्रीटमेंट घेणार आहे आणि ही ट्रीटमेंट झाल्यानंतर एक 8 दिवसानं किंवा चौथ्या पाचव्या दिवसानंतर, सहाव्या दिवसानंतर आपण येऊन बघू मिलीबगचं प्रमाण कसं आहे काय आहे. 8 दिवसानंतर आपण त्याची रिझल्ट बघू, बरोबर आहे. आणि आपल्याला जाणवलं की आता मिलीबग कमी झाला तर त्याच्यानंतर 8-10 दिवसानंतर आपण परत एक स्प्रे टाकणार आहे, जेणेकरून परत तो प्रादुर्भाव वाढायला नको जरी वातावरणात बदल झाला तर. आणि यानंतर लक्षात ठेवा, आपण रिझल्ट आल्यानंतर ते पुढची स्टेज सांगू. तर या पद्धतीत आपल्याला मिलीबगवर कंट्रोल मिळवणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जे पाण्याचा विषय म्हणताय ना, तर तुम्ही जे पाणी चालू आहे तुमचं सायकल जसं चालू आहे तसंच चालू ठेवा, कारण बागेत आम्हाला ताण वाटतंय, जमीन उरलेली दिसते.
हम्म. इथं पाणीच नाही दिलं, पाणी फक्त इथंच देतो आम्ही.
नाही मग इथं पाणी का नाही देत तुम्ही?
आता इथले जे मुळं आहेत यांना पाणी कुठून भेटणार?
आता हे बघा, जी इतर गुंडीगळ होती आपली बागेत, आता ही जी गुंडीगळ होती आता पिवळी पडून गुंडीगळ गळते.
हम्म, हम्म.
आता हिच्यात 2-4 अवस्था असतात. एक तर टेम्परेचर वाढल्यामुळं, बाग थंड नसल्यामुळं, दुसरी गोष्ट त्यानंतर आपण बागेतलं तण वगैरे काढलं किंवा तणावरची बुरशी जर बागेत आली त्यावेळी, किंवा मग अन्नद्रव्याचा साठा झाडातून कमी भेटतोय, अशा वेळी सुद्धा ही गुंडीगळ होते. मग आता असं रोगग्रस्त असताना तुम्हाला झाडामध्ये ताकद ठेवणं गरजेचं आहे. हे बघा, आता ही गुंडी तुमची गळून जाणार आहे, आता ही सोडून देऊ लागली ती देठाला.
हात लावल्या लावल्या ते निघून जाते.
हां, या पद्धतीत तुम्ही कंट्रोल करा, होऊन जाईल ते कंट्रोल. सर अजून काही विचारायचं तुम्हाला?
नाही.
चालेल, तुमचं हे आपण हे स्प्रे घेऊ, हे स्प्रे झाल्यानंतर एक 8-10 दिवसांनी आपण परत कंट्रोल काय रिझल्ट येत आहेत आपल्याला, कसे येत आहेत सगळ्या बागेत फिरून बघू आपण कुठं किती प्रमाणे.
हम्म.
आता याच्यावरूनच जाणवते प्रमाण जास्त प्रमाणात आहे, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
प्रत्येक झाडाच्या याच्यावर नाही, पण झाडामध्ये 10-15% त्याचा अटॅक वाढून गेला.
हम्म. हां.
आणि हा स्प्रे करत असताना आपण खोडावरती, मोकळ्या जागेत, तसंच झाडावर सगळीकडे स्प्रे करायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपल्याला मग ते इतर कुठं जरी ॲक्टिवेट असला तर तो जागेवर थांबून जाईल.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.